ज्योतिबा फुले या महामानवांना त्रिवार वंदन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून समता सैनिक दलचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर सर, जे आत्ताच आपल्यामधून भाषण करून निघून गेले, त्यांना मुंबईला जायचं आहे म्हणून ते तात्काळ इथून आता निघून गेलेले आहेत. त्यानंतर आपले सचिन मेकाले सर या मंचकाच्या समोर अनेक मान्यवर इथे उपस्थित आहे. त्यामध्ये घनश्याम भुसे सर असतील, भीमराव आंबेडकर असतील, इथे माझे अनेक भाऊ बंधू बहिणी इथे उपस्थित. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की माता रमाई यांचं जीवन म्हणजे हे त्यागमय जीवन आणि अशा जसं महापुरुषांचं आपण अनेक कार्यक्रम सादर करतो तसे अनेक कार्यक्रम घेत असतो, तसे या महान क्रांती करणाऱ्या मात्यांचे सुद्धा अशा प्रकारचे कार्यक्रम घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण की येणाऱ्या पिढीला माता रमाई असो की आपले जे महापुरुष झालेले आहेत त्यांच्या जीवनाबद्दल त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे किंवा त्यांनी जे काही यांनी माता यशोधरा यांचे ज्या जीवनातून प्रेरणा घेतलं की काय अशी एक आपल्याला विचार स्पर्श करून जातो. सिद्धार्थ गौतमाच्या मार्गामध्ये कधीही अडथळा न बनणारी माता यशोधरा जेव्हा सिद्धार्थ गौतमाला गृहत्याग करण्याची अनुमती देते आणि ती आपला संपूर्ण संसार सांभाळते, र आपले सासू सासऱ्यांची सेवा करते, ती राज्याचा कारभार सांभाळते आणि आपला मुलगा राहुल यांची देखभाल करते आणि भगवान बुद्धांना म्हणते माता यशोधरा की तुम्ही गृहत्याग करत आहे तर तुम्ही असा मानव असा एक दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढा, मानवाच्या कल्याणाचा मार्ग शोधून काढा की ज्याने ज्याच्यामुळे हा संपूर्ण समाज या दुःखातून मुक्त होईल. आणि भगवान बुद्ध हे दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढतात, त्यासाठी सगळं श्रेय जे जातं ते माता यशोधरा. आणि अशाच प्रकारचं त्याग करण्याचं काम माता रमाईने केलेलं आहे. त्यांचं माता यशोधरा असो आणि माता रमाई असो यांच्या जीवनामध्ये अतिशय साम्य आहे. या दोघी ज्या स्त्री आहेत यांनी आपल्या पतीच्या मागे त्या खंबीरपणे उभ्या होत्या, म्हणून त्यांनी भगवान बुद्ध हा दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढू शकले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी एवढी मोठी धम्मक्रांती केली, त्याचं संपूर्ण श्रेय हे माता रमाई यांना जातं. माता रमाईच्या जीवनामध्ये अनेक दुःखाचे डोंगर आपल्याला दिसून येतात, अनेक दुःखांचा सामना त्यांनी केलेला आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे तेरा ते सतरामध्ये अमेरिकेला होते आणि एकोणीसशे वीस ते सत एकोणीसशे वीस ते तेवीसपर्यंत जेव्हा ते लंडनला होते त्या काळामध्ये माता रमाईच्या कुटुंबावरती अनेक दुःखाचे डोंगर आलेले होते. जर माता रमाईंनी बाबासाहेबांना कळवलं असतं तर बाबासाहेबांचं शिक्षण अर्धवट राहून त्यांना भारतामध्ये परत यावं लागलं असतं. परंतु माता रमाई यांनी कुठल्याही प्रकारचं दुःख किंवा संकट हे बाबासाहेबांना कळवलं नाही आणि ते स्वतः आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक संकटाचा सामना कर सामना करत राहिले. परंतु पत्राच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. बिल माता रमाई यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व जेव्हा आपण बघतो तर अतिशय थक्क करणारं आहे की बाबासाहेबांच्या प्रत्येक कार्यासाठी ते स्वतःला समर्पित करतात आणि बाबासाहेबांना म्हणतात की तुम्हाला पुढे जाणं आवश्यक आहे, ही समाज व्यवस्था बदल बदलवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एक प्रसंग ज्याच्यामध्ये माता रमाई विठ्ठलाचे पांडुरंगाचं दर्शन करण्यासाठी जे पंढरपूरला जाण्याचा आग्रह करतात त्या विठ्ठलाला बाबासाहेब नाकारतात आणि ते म्हणतात की जो विठ्ठल जो भक्तांचं उच नीच त्याचं म्हणजे जातीभेद करत असेल तर त्याचं दर्शन करण्यासाठी काय आवश्यकता आहे आपल्याला जायचे, आपण एक मानवतावादी एक पंढरपूर निर्माण करू. आणि ते पंढरपूर निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये केलेलं आहे. त्यांनी केलेल्या क्रांतीमुळे आज आपण आज आपण एवढ्या चांगल्या प्रकारे जीवन जगत आहोत. त्यांनी जर ही क्रांती केली नसते तर आजही आपल्या तोंडाला एक स्त्री म्हणून जी ताकद उभी असते ती ताकद काय करू शकते तर बाबासाहेब सारख्या महान पुरुषांना घडवू शकते.
त्यांच्या
आणि ही ताकद माता रमाईंनी करून दाखवलेली आहे. त्यांच्या या त्यागामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखे महापुरुष घडून गेलेले आहे की ज्यांच्यामुळे आज आपण इतक्या स्वाभिमानाने जीवन जगत आहोत. आज त्यांच्यामुळे आपल्याला सगळे अधिकार प्राप्त झालेले आहे. आज आम्ही खूप चांगल्या प्रकारचं जीवन जगत आहोत. त्याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला असेल तर ते माता रमाई यांना. आपण जर माता रमाई यांचं संपूर्ण जीवन जर बघितलं तर त्या मातेचं आपण एक एक त्यांनी केलेलं जे कर्तृत्व आहे ते आपल्या सगळ्यांसाठी एक प्रेरणा देणारं असं एक त्यांचं जीवन आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्यांनी जे समाजाचं स्वप्न बघितलं की बाबासाहेब आंबेडकर.
त्यावेळेला देखील त्याचं उद्दिष्ट तेच होतं, समाजाचं संरक्षण, बाबासाहेबांचं संरक्षण.
आज देखील शंभर वर्षाच्या नंतर हीच परिस्थिती आज आपल्या समाजाची संरक्षणाची समता सैनिक दल पूर्ण करेल. मी समता सैनिक दलाच्या अध्यक्षांना, त्यांच्या सैनिकांना शुभेच्छा देतो. या रमाईच्या जयंतीच्या माध्यमातून आपण एकत्र आला आहात. सैनिक वाढवण्याचा संकल्प करा, कारण येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या बाबासाहेबांनी संघटना उभ्या केलेल्या आहेत, भारतीय बौद्ध महासभा असेल, रिपब्लिकन असेल, समता सैनिक दल असेल, या संघटना आपल्याला चालवाव्या लागतील, त्याच समाजाला न्याय देतील ही अशी अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो, कारण मला लवकर निघायचं आहे. पुन्हा कधी आलो.
आदर्श घ्यावा, घेण्यासारखा आहे आणि त्या घेतील हे नक्कीच आहे. समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब.